केला? कारण पुणेकरांना एखादी गोष्ट रुचवणं किंवा त्यांच्या गळी उतरवणं हे दिसतं तितकं सोपं नाहीये. याच्यात नक्की काय काय अडचणी आल्या तुम्हाला?
हो. सुरुवातीच्या काळात त्याला विरोध झाला, कारण लोकांचं म्हणणं होतं, त्यांच्या काही म्हणण्यामध्ये तथ्य पण होतं, की मग रस्ते चांगले नाहीयेत, त्यावर पोलीस काय करतात? मग हेल्मेटच घालण्याची का बरं फक्त तुम्ही सक्ती करता? मग जर रस्ते चांगले नाहीयेत, मग आम्ही त्यांना हे आर्ग्यू करायला सुरुवात केली, की रस्ते चांगले नाही म्हणून तुम्ही स्वतःचं डोकं फोडून घेणार का म्हणून. मग ठीक आहे ना, ते रस्ते हा वेगळा विषय आहे, त्यावरही आपण काम करूयात. आणि आम्ही ते केलंही, संबंधित व्यवस्थांना पत्रव्यवहार केले, त्यांनी दुरुस्त्याही केल्या. मग अनेक ठिकाणी तुम्हाला कुठे पॉटहोल वगैरे दिसलं की ज्यांनी अपघात होऊ शकतो, तर आम्हाला पाठवा. We will also take follow up. You can also directly send the complaint to the concerned authority. हे सगळं सुरू केलं. पण हे आहे, असं आहे म्हणून हेल्मेट न घालून स्वतःला तुम्ही धोक्यात का घालता? आणि मग हळूहळू तो विरोध जो आहे तो मावळत गेला, कमी कमी होत गेला, सपोर्ट वाढत गेला, सगळ्या अ, स्तरांमधून वाढत गेला. शा-, शाळा महाविद्यालयांच्या प्राचार्यांनी याच्यावरती लेक्चर्स घेतली, विद्यार्थ्यांना कंपल्शन केलं. विद्यार्थ्यांसोबत थोडं बोलणं आवश्यक होतं, कारण ते वय कमी असतं आणि हॉस्टेलपासून कॉलेज फक्त एकच किलोमीटर अंतरावर आहे, मग त्या एक किलोमीटरसाठी कशाला हेल्मेट घालू? मग त्यांना उदाहरणं देऊन आमचे सगळे अंमलदार, सगळे अधिकारी वेगवेगळ्या कॉलेजेसना भेटी देऊन हेच सांगायचे की अपघात काही विचारून होत नाही, तो दोनशे मीटरमध्ये पण होऊ शकतो, तो शंभर मीटरमध्ये पण होऊ शकतो, तो गेटमधून बाहेर आल्या आल्या पण होऊ शकतो, तो विचारून होणार नाही, तो अचानक होतो म्हणूनच तो अपघात आहे, तो अनपेक्षित असताना झाला म्हणूनच तो अपघात आहे.
हम्म.
So you don't take it for granted की इतकंच अंतर आहे, तितकाच वेळ आहे, मग कशाला. किंवा लोक म्हणायचे की हेअरस्टाईल खराब होते, म्हणजे सर है तो हेअर्स आहे ना, हा हेड, हेड असेल तरच हेअर्स असतील, हेड आधी राहिलं पाहिजे, सर सलामत तो पगडी पचास आपण जे म्हणतो.
घाम येतो. <laughs> आणखीन
मग असं सगळं ते सुरू झालं आणि मिळाला सपोर्ट. म्हणजे जेव्हा आपण संवाद चांगला ठेवतो लोकांशी तर कोणतीही असाध्य गोष्ट साध्य होऊ शकते, असं मला पहिल्यांदा कळलं ते पुण्यामध्ये.
पुण्यात कळलं.
येस.
<chuckles>